नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
शब्द आजपर्यंत तोडला नाही. अरे मला तर अनेक प्रसंग आठवतात, ज्या प्रसंगाच्या गोष्टी मी जर आज बोललो, हा प्रसंग नाही पण कधीतरी एकदा बोलणार आहे की एक व्यक्ती ज्या व्यक्तीनं सगळ्यात जास्त अपमान भोगला असेल, सगळ्यात जास्त मान खाली घावा लागले असेल, सगळ्यात जास्त ठेचा खावा लागले असेल, त्या व्यक्तीचं नाव आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत. अरे राजकारणाच्या जीवनाची सुरुवात आदरणीय आपल्या आजपर्यंत तोडला नाही. अरे मला तर अनेक प्रसंग आठवतात, ज्या प्रसंगाच्या गोष्टी मी जर आज बोललो, हा प्रसंग नाही पण कधीतरी एकदा बोलणार आहे की एक व्यक्ती ज्या व्यक्तीनं सगळ्यात जास्त अपमान भोगला असेल, सगळ्यात जास्त मान खाली घावा लागले असेल, सगळ्यात जास्त ठेचा खावा लागले असेल, त्या व्यक्तीचं नाव आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत. अरे राजकारणाच्या जीवनाची सुरुवात आदरणीय आपल्या दैवताच्या हाताला धरून केली, कधी शब्द मोडला नाही. प्रसंग कितीही चांगले आले असतील आयुष्यात, संधी देताना सुद्धा कितीही चांगली संधी स्वतःला मिळत असताना सुद्धा ती संधी फक्त साहेबाच्या शब्दावर आपल्या इतर सहकार्याला देणं एवढं मोठं मन हे आपल्या दादांमध्ये आहे. दादा आजही शब्द साहेबांचा मोडू शकतात. भुजबळ साहेबांनी सांगितलं आम्ही तर फार लहान आहेत, फार लहान आहेत, पण आज मी तुम्हाला सांगतो, स्वाभिमानाचा पक्ष म्हणून या ठिकाणी आपण राष्ट्रवादी पक्ष समजतो. हा स्वाभिमान माझ्यासारखा एक ऊसतोड मजुराच्या पोटी जन्माला आलेला आणि घरातून आणि पक्षातून बाहेर काढलेल्या माणसाला आज तुमच्या समोर बोलायचं या ठिकाणी ताकद जर कोणी दिली असेल तर ती फक्त अजितदादा पवार साहेबांनी दिली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिली आहे. मग अशा प्रसंगाच्या काळात एवढ्या सगळ्या मान्यवर नेत्यांनी आपली हयात साहेबांच्या सोबत घातली, त्याच्यानंतर आज ही वेळ येते आहे तर ती का येते आहे याचा उलगडा कधीतरी दादा आपण सुद्धा करावा, कधीतरी मन मोकळं करावं. किती दिवस तुम्ही तुमच्या मनात तुमच्या असंख्य प्रसंग, तुमच्या असंख्य अपमान तुमच्या मनात ठेवणार आहेत. तुम्ही तुमच्या सावलीला सुद्धा तुमचा अपमान, तुम्ही तुमच्या सावलीला सुद्धा कधी तुमच्या मनातलं दुःख सांगितलं नाही, ते कधीतरी महाराष्ट्राच्या या जनतेला सांगावं लागेल. मला या ठिकाणी सांगायचंय, अनेक जण अनेक प्रसंगात वेळोवेळी दादांवर प्रत्येक गोष्ट काही झालं दादांवर टीका, काही झालं टार्गेट दादा. 17चं उदाहरण दिलं, 14चं उदाहरण दिलं, 19चं उदाहरण दिलं पहाटेचं.
काल परवाच्या दुपारचे उदाहरण दिलं. प्रत्येक गोष्टीत दादाला बदनाम करतायत. मला त्यांना सांगायचंय, अपने गिरेबान में झांक कर देख कभी कभी, अपने गिरेबान में झांक के देख कभी कभी, कितने दूजे पर गर्द झाड़ देना, किसी के दूजे पे गर्द झाड़ देना बहुत आसान होता है. पण दादानी मात्र इमानदारीनं सगळ्या गोष्टी सहन करत राहिल्या. आजपर्यंत ज्या ज्या गोष्टी साहेबांच्या शब्दाखातीर केल्या त्या आपल्या सावलीला सुद्धा कळू दिल्या नाहीत. स्वतः त्या टीका सहन करत गेले. पण दादा, एक मला विश्वास आहे आणि तो विश्वास नियतीवर असतो. नियतीवर काय, माझ्यावर सुद्धा प्रसंग आला, माझ्यावर सुद्धा अशी वेळ आली, माझ्या सुद्धा लोकांनी माझ्या तोंडावर थुकले. त्यावेळेस माझी नियत साफ होती. त्या नियतीच्या पाठीमागे तुम्ही माझ्या मागे उभे होतात. नियत तुमची सुद्धा साफ आहे. नियती तुमच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय सगळ्यांच्या राहणार नाही, हे मात्र विश्वास आज तुमच्या सगळ्याच्या समोर देतो. या सगळ्यांचं योगदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा करण्यामध्ये काहीच नाही का? आज फक्त आदरणीय साहेबांच्या बाजूला असलेल्या तिघाजणांचं योगदान महत्वाचं आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हे सगळे मान्यवर नेते आणि त्यातले लवकर उठायची सवय, मला उशिरा उठायची सवय. इतक्या वेळ फक्त आणि फक्त पक्ष, साहेब, साहेबांचा शब्द आणि साहेबांनी घालून दिलेला आदर्श, 80% समाजकारण आणि 20% राजकारण करत आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथं पोहोचलाय. हा पक्ष पोहोचला म्हणजे तुम्ही पोहोचलात. आज तुम्ही सगळेजण आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा स्वाभिमान म्हणून इथं आलात. माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, हा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी हा आपल्याला निर्णय घ्यावा लागलाय. आणि हा निर्णय घेताना काय आरोप केले जातात? म्हणजे शिंदे आणि फडणवीसांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला, दादा गेले. हिंदुत्वाचा विषय ज्यावेळेस येतो त्यावेळेस आम्हाला फक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं हिंदवी स्वराज्य दिसतं, ज्या हिंदवी स्वराज्याला अभिप्रेत असणारं राजकारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं. छत्रपती शिवाजी महाराजाच्या हिंदवी स्वराज्याला कुणीही नकारू शकत नाही. त्या 18 पगड जाती धर्माला सगळ्याला संधी दिली. अरे इथं मुश्रीफ साहेब बसलेत.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज. धन्यवाद.